दक्षिण पुण्यात सावंत विहार येथे विकास कामांचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न. कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे संस्थापक युवा नेते गिरीराज भाऊ सावंत यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या सावंत विहार कात्रज येथील भिंतींचे बांधकाम, सुशोभीकरण आणि विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा विद्यमान आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या शुभहस्ते व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमात कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या कार्यसिद्धी दिनदर्शिका दोन हजार सव्वीसचे देखील प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी गिरीराज भाऊ सावंत यांनी आपल्या भाषणात दक्षिण पुण्यात लोकांच्या मागणीनुसार पाठपुरावा करून महानगरपालिकेच्या माध्यमातून आणलेल्या विकास निधीचा आणि पूर्ण झालेल्या विकास कामांचा विशेष उल्लेख केला. त्यांनी आतापर्यंत सुमारे बारा कोटींहून अधिक निधी आणल्याचे नमूद केले, ज्यातून खालील काही महत्त्वपूर्ण कामे मागे मार्गी लागली आहेत व काही कामे लवकरच पूर्णत्वास येणार आहेत. सावंत विहार फेज तीन ते अहिल्यादेवी होळकर उद्यान दरम्यान रस्ता, कात्रज डेअरी मागील भिंत व त्यावरील म्युरल्स उभारणे, आंबेगाव पठार येथे बहुउद्देशीय सांस्कृतिक भवन उभारणे, कात्रज परिसरात नाट्यगृहासाठी मंजुरी, वंडर सिटी शेजारील जागेत योगा हॉल बांधणे, सातारा रोड कात्रज ते Morebag bus stop drainage line टाकणे. गिरीराज भाऊंनी येणाऱ्या काळात स्मार्ट प्रभाग, ऑक्सिजन पार्क, ट्रॅफिक फ्री भाग आणि सुरक्षित परिसर निर्माण करण्याचे विजन स्पष्ट केले. माजी आरोग्यमंत्री आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी आपल्या भाषणात गिरीराज सावंत यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांच्यातील नेतृत्वाचे कौतुक केले. ते म्हणाले की लोकप्रतिनिधी सुसंस्कृत असावा, ताकदीने काम करणारा असावा, विजन असणारा असावा. तसेच त्यांनी आपल्या आरोग्यमंत्रीपदाच्या कार्यकाळातील आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाचा आणि माता सुरक्षित तर घर सुरक्षित या योजनेचा उल्लेख केला, ज्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावर नोंद घेतली गेली आहे. देशात पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी साहेबांचे आणि राज्यात महायुतीचे सरकार असूनही पुण्यातही जनता महायुतीला शंभर टक्के निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गिरीराज भाऊ सावंत हे तानाजीराव सावंत साहेब यांच्या समाजसेवेचा वारसा संवेदनशीलपणे जपत आहेत. त्यांनी महापालिका किंवा अन्य कोणत्याही पदावर नसतानाही सातत्याने जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम आणि बारा कोटींची कामे मार्गी लावण्याचे कार्य केले आहे. कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील पाच वर्षांपासून सुरू असलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती यावेळी देण्यात आली. भुकेल्याचा घास उपक्रम सबंध पुण्यात वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून सुरू.
दोन लाख एकावन्न हजार तीनशे पस्तीसपेक्षा जास्त जेवणाचे डबे वितरित. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, साडेतीनशेपेक्षा जास्त मोतीबिंदूग्रस्त रुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया. भव्य रक्तदान शिबिर, पंधराशेहून अधिक नागरिकांनी निस्वार्थपणे रक्तदान केले. अँब्युलन्स लोकार्पण सेवा, दिव्यांग सहायता उपकरण वाटप, माणुसकीची दिवाळी, मोफत महाआरोग्य शिबिर असे अनेक सामाजिक उपक्रम घेतले. या भव्य सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, नगरसेविका वर्षाताई तापकीर, नगरसेविका राणीताई भोसले, दादा देवकर, गाडेकर सर, मिलिंद पन्हाळकर, रायबा भोसले, अभिषेक तापकीर, सचिन बदक, नाना निवगुने, कुंजीर सर, दिलीप जगताप, शंकर कडू, डॉक्टर संजय जगताप, राजाभाऊ घाडगे, अनंत शिंदे, महेश भोसले, रणधीर गाय गायकवाड, गीतांजली जाधव, विविध सामाजिक संस्थांचे प्रमुख आणि दक्षिण पुण्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.